कोंबड्यांचा प्रचंड नाद असल्यामुळे वसुदेवचं लक्ष गेल्या गेल्या कडकनाथ कोंबडीकडे गेलं. याला पिंजऱ्यातून बाहेर काढून आजच्या आज कार्यक्रम करायचा का, असा वसूने प्रश्न केला. राम राम मंडळी. शेड ठोकायला पत्रा, घर सांभाळायला कुत्रा आणि विरंगुळ्यासाठी जत्रा ही आलीच. आज आपण आलोय पुण्याच्या सिंचन नगरच्या ग्राउंडवरती भरलेल्या भीमथडी जत्रेमध्ये आणि आजही माझ्या सोबतीला आहे माझी बजाज मारुती टाटा FZ गाडी. गाडी FZ असली तरी माणूस YZ आहे. तर आधी आपण आपली FZ पार करूयात आणि भीमथडीच्या जत्रेला सुरुवात करूयात. चला तर मग. ही आहे जत्रा आणि भेट रे माझ्या मित्रा असंच मला झालं, कारण या जत्रेमध्ये आमचे मित्र वसुदेव होळंबे मला भेटले. लहानपणापासून वसूला जत्रा बघण्याचा फारच नाद आणि याच नादापायी त्याने एकदा त्याच्या वडिलांना भरत जाधवचा जत्रा पिक्चर बघायला देखील नेलं होतं. पुणे पुस्तक महोत्सवासारखी ही जत्रा फुकट नाही. येथे तुम्हाला 60 रुपयांचा पास काढावा लागतो. हे बघा, 60 रुपयांचा पास काढून देखील बरीच गर्दी या जत्रेमध्ये होताना दिसत आहे. मग फुकट असतं तर मग जत्राच भरली असती. 60 रुपयांचे 4 पास काढून आम्ही जत्रेमध्ये प्रवेश केला. एक कॅमेरामॅनसाठी, 2 आमच्यासाठी आणि एक कॅमेरामॅनच्या नसलेल्या गर्लफ्रेंडसाठी. कोंबड्यांचा बेकार नाद असल्यामुळे वसुदेवचं लक्ष सर्वप्रथम कडकनाथ कोंबडीकडे गेलं. पिंजऱ्यामधून काढून आजच्या आज याची पार्टी करायची का याचा तो विचार करत होता. पण मी म्हटलं, लोक दोघांनाही बेकार मारतील. कडकनाथच्या बाजूलाच वनराज नावाच्या जातीचे कोंबडा आणि कोंबडी बहुतेक ठेवले होते आणि हा लहानगा या कोंबड्याला पकडून कसं खाता येईल याचा कदाचित विचार करत असावा की नसावा, तुम्हीच सांगा. भगवान शंकराचं वाहन म्हणजे नंदीबैल. आता शहरातल्या लोकांना साधा बैल बघणं शक्य होत नाही, तर नंदीबैल दिसला तर त्यांनी फोटो काढणं अत्यंत साहजिकच आहे. अशा प्रकारची शिंग असलेली बैलं तुम्ही बाहुबली चित्रपटामध्ये पाहिलेली असतील. आता ही संपूर्ण भीमथडी जत्राच ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती यांच्या सौजन्याने आयोजित केलेली आहे. इथे वेगवेगळ्या फळांची रोपे ठेवलेली होती. आता वसुदेव शेतकरी पुत्र असल्या कारणाने आपल्या शेतामध्ये कोणती फळबाग लावता येईल याचा अंदाज तो बांधत होता आणि शेवटी त्याने मेहनतीचे फळ हेच खरे फळ असा निर्णय घेतला.
रेशीम उद्योग कशा प्रकारे केला जातो त्याचा देखील डेमो येथे ठेवलेला आहे. रेशीम उद्योगासाठी सगळ्यात महत्त्वाची असते ती अळी. मटण खाणाऱ्यांसाठी जशी महत्त्वाची असते नळी, तशी रेशमासाठी महत्त्वाची असते अळी. या जोकवर तुम्ही आत्महत्या केली तरी चालेल. प्रवेश केल्या केल्यास तुम्हाला अतिशय सुंदर असं हे तुळशी वृंदावन आणि हा एकंदरीत देखावा लागतो. आता हे वडाचं झाड खरं आहे की खोटं आहे ते चेक करायचं राहून गेलं. तुम्ही जाल तर चेक करून याल. ही आहे कावेरी जातीची कोंबडी. आता हा कोंबडा आहे की कोंबडी आहे जाणकारांनी कमेंट करून कळवावे. पिंजऱ्यामध्ये नारी सुवर्ण मेंढी आणि बोर शिळी देखील ठेवलेल्या होत्या. त्यांना बघून वसुदेवच्या मनात मटणाचा प्लान शिजायला लागला. मी म्हटलं, वसू आपण नंतर कधीतरी बसू. आता आपण दालनांमध्ये प्रवेश करत आहोत. दालन म्हणजे स्टॉल्स. आता हे सिलेक्ट दालन आहे. इथे काय काय मिळतं ते बघूयात. या दालनामध्ये प्रवेश केल्या केल्याच लहानग्यांचा डान्स सुरू असलेला दिसला. खरं तर गाणं पण ठेवणार होतो, परंतु यूट्यूबने कॉपीराईट टाकून कार्यक्रम केला असता. गरिबाचा कबीरसिंग पवनसिंग राजपूत आरशामध्ये स्वतःचं प्रतिबिंब निहाळत होता. माझ्यासारखा देखणा राजबिंडा तरुण दुसरा कोणी नाही असं त्याचं कदाचित मत असावं आणि ते मत खोडून काढण्यासाठी मी त्याच्या बाजूला जाऊन उभा राहिलो. आता मुलींनी कमेंट करून सांगावं कोण खरा देखणा राजबिंडा. मुलांच्या कमेंट स्वीकारल्या जाणार नाहीत. या दालनामध्ये वेगवेगळ्या राज्यातील लोकांनी स्टॉल्स लावले आहेत. त्या त्या राज्यातील कपडे लत्ते त्यांनी त्या स्टॉलवर ठेवलेले आहेत. तर अशाच एका गुजरातच्या स्टॉलवर जाऊन आम्ही एका शॉलची किंमत विचारली. तो म्हणाला 6000. 6000 किंमत ऐकून माझ्या हृदयातलं पाणी चाटलं. वसुदेवने मला कसंबसं सांभाळलं. तर या दालनामध्ये जे स्टॉल आहेत त्यातील कपड्यांच्या किमती काही चक्काय असल्यामुळे तुम्ही या दालनाला भेट नाही दिली तरी चालेल. कोल्हापूरचा एक तरुण आर्टिस्ट तुमच्या नावामध्ये गणपती करून देतो. तुम्ही देखील बाप्पाचे भक्त असाल तर हे करून घेऊ शकता. या दालनामध्ये फक्त कपडेच नाही तर चपला बुटं, ज्वेलरी आणि पर्ससुद्धा आहेत. नंतर आपण येतो शेतकरी उत्पादने असलेल्या विभागाकडे. येथील जेवढे स्टॉल आहेत त्या प्रत्येक स्टॉलवर शेतकऱ्यांची उत्पादने आहेत. आता हा पेरूच घ्या. यांच्याकडे पेरूंची रोपेसुद्धा आहेत आणि खायचे असतील लगेच तर पेरूसुद्धा आहेत. 100 रुपये किलो. बायफ नावाच्या स्टॉलवर तुम्हाला गव्हाच्या वेगवेगळ्या जाती दिसतील. गव्हाच्या जातीवर खरं तर आपण लक्ष द्यायला पाहिजे, परंतु आपण लक्ष देतोय ते माणसांच्या जातीवर आणि जातीपातीवरून आपापसात आपण भांडणं करतोय. जाऊ द्या, तो एक वेगळाच मुद्दा आहे. गरिबाचा कबीरसिंग पवनसिंग राजपूत याच्या शरीरातील रक्तातली साखरेची पातळी थोडीशी कमी झाल्यासारखी त्याला वाटली, म्हणून त्याने एका स्टॉलवरून गूळ टेस्ट केला आणि त्या मॅडमला तो म्हणाला की तुमचा गूळ खरंच खूप गोड आहे. तर अशा प्रकारे या भागामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या गटांची शेतकऱ्यांची उत्पादने असलेली आढळून येतील.
ज्वारी, बाजरी, नाचणी, भरड धान्य आईस्क्रीम हा प्रकार थोडासा वेगळा असल्यामुळे या स्टॉलवर प्रचंड गर्दी होती. पृथ्वी तलावरून मधमाशा नष्ट झाल्या तर त्यानंतर अवघ्या 4 ते 5 वर्षानंतर मानवाचे अस्तित्व संपुष्टात येईल असे आईन्स्टाईन म्हणून गेला. त्यामुळे मधमाशांना जपलं पाहिजे. त्यानंतर आपण प्रवेश करूयात स्वयंसिद्ध दालनामध्ये. या दालनामध्ये सुरुवातीला तुम्हाला थंडीचे कपडे दिसतील, परंतु हे सुद्धा बरेच महाग आहेत, त्यामुळे विचार करा. म्हणजे आता आमचं उत्पन्न कमी आहे म्हणून आम्हाला ते महाग वाटत असतील, तुम्हाला ते स्वस्तही वाटतील. वुडिओ घर या नावाच्या स्टॉलवर तुम्हाला लाकडांपासून तयार केलेली खेळणी दिसतील. मिनिएचरसुद्धा आहेत आणि लहान लेकरांची खेळणीसुद्धा आहेत. श्री आर्ट अँड हँडीक्राफ्ट यांच्या स्टॉलवरती ठेवलेली ही मिनिएचर्स खरंच खूप देखणी होती आणि लक्ष वेधून घेणारी होती. घरामधल्या बैठक खोलीत ठेवण्यासाठी तुम्ही यातलं एखादं मिनिएचर नक्कीच घेऊन जाऊ शकता किंवा तसा विचार तरी करू शकता. मला एखादी तरी वस्तू या भीमथडी जत्रेमधून घ्यायची होती, परंतु नेमकं काय घ्यावं याचा विचार करत मी या स्टॉलवरून त्या स्टॉलवर, त्या स्टॉलवरून त्या स्टॉलवर असं करत होतो. चपिटो. आता या स्टॉलवर तुम्हाला सुतळी चप्पल मिळते. आता वरचा जो भाग आहे या चपलेचा तो सुतळीचा आहे. तुम्हाला सुतळी बॉम्ब आवडत असेल तर पायात घालायला सुतळी चप्पलही तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारच्या बंजारा स्टाईलच्या वस्तूंचा सुद्धा एक सेपरेट स्टॉल आहे. तुम्हाला अशा वस्तू आवडत असतील तर त्या घेऊ शकता. कांतारा युनिव्हर्सल ट्राईबचं हे स्टॉल इतर स्टॉलपेक्षा ॲटलिस्ट बघण्यासाठी हे स्टॉल चांगलं आहे. या स्टॉलवरच्या बऱ्याच गोष्टी तुमचं लक्ष वेधून घेतात. हे बघा, पवनसिंग राजपूत याचं लक्ष वेधून घेतलं होतं ते या लाकडी पत्त्यांनी. याचं तो काय करणार त्याचं त्यालाच माहीत. या लाकडाच्या बॉटलसुद्धा आहेत. 60-70% स्टॉल तर वेगवेगळ्या महिला बचत गटाचेच आहेत. म्हणजे भीमथडी जत्रा ही महिला बचत गटाची जत्रा आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट यांचा देखील एक स्टॉल येथे असलेला आम्हाला दिसला. या स्टॉलवर बहुतेक ज्वेलरीचं सामान आहे. जीवनराव, आयुष्यातला मसालाच कमी झाला आहे असं म्हणत वसुदेव मला एका मसाल्यांच्या स्टॉलवर घेऊन गेला. तेथे वेगवेगळ्या प्रकारची मसाले लावलेली होती. शेवटी माझ्या खिशाला परवडेल असा एक स्टॉल मला सापडलाच. स्वराज गुळपट्टी यांच्या स्टॉलवरून मी शेंगदाण्याची आणि तिळाची एक एक पाव गुळपट्टी घेतली, फक्त 80 रुपये पाव. सांगिनी महिला बचत गटाच्या स्टॉलवर असलेला दादा आपला फॅनच निघाला. वसुदेवला सुद्धा जीवनरावचा एक का होईना फॅन भेटला या गोष्टीचा आनंद झाला.
पनीरवाला यांची सीताफळ बासुंदी ही सुद्धा येथे उपलब्ध आहे. 60 रुपयाला एक गिलास, म्हणजे कप म्हणू शकता छोटा. केरसुनीवाला या स्टॉलवर या आजीबाई केरसुन्या विकत बसल्या होत्या. कृषी महाविद्यालय पुणे यांचा देखील येथे एक स्टॉल आहे. बघा त्यांनी त्या स्टॉलवर काय ठेवले. मैथिली महिला बचत गटावरील एक दादा आपला MPSCचा अभ्यास करणारा विद्यार्थीच निघाला. MPSC संदर्भात काहीतरी पोस्ट केल्यामुळे MPSCने त्याला डिबार केले आहे असे तो म्हणाला आणि त्याविरोधात त्याची कोर्टामध्ये केस देखील सुरू आहे. आता मला प्रश्न पडला की आपण MPSC विरोधात काही विधान करावे का? करू शकतो, कारण मला डिबार केला तरी काही गवत फरक पडत नाही. असे कोणते वाक्य आहे ज्यामुळे तुमचे जीवन चांगल्यासाठी बदलले? जुन्या मैत्रिणींना कधीच विसरू नका. गरिबाच्या कबीर सिंगचे जीवन या वाक्यामुळे बदलले म्हणे. घ्या आता. जेवणाचे देखील येथे बरेच स्टॉल्स आहेत. शाकाहारी जेवणाचे स्टॉल्स वेगळे आणि मांसाहारी जेवणाचे स्टॉल्स वेगळे. आणि हे स्टॉल्स बघून आणि जेवताना लोक बघून माझ्या दोन सोबत्यांना भूक लागली. जवळपास 2.5-3 तास तंगडतोड केल्याच्या नंतर माझ्यासोबत आलेल्या गरिबाचा कबीर सिंग, पवन सिंग आणि वसुदेव होळंबे यांना भूक लागली होती. तर ते मला जीवनराव काहीतरी खाऊ घाला, काहीतरी खाऊ घाला असा आग्रह करत होते. परंतु मी त्यांना खरी मजा ही खाण्यात नाही तर पिण्यात आहे असे पटवून देऊन पाणी पाजले. खरी काळजी आणि आपुलकी ही खाऊ घालण्यात नाही तर पिऊ घालण्यात आहे या गोष्टीची त्यांना प्रचिती करून दिली. उलट्या कढईवर येथे रुमाली रोटी तयार होत होती. ती बघून मला देखील खावी की काय, खावी की काय असं क्षणभर वाटलं, परंतु तो प्लान मी लगेच कॅन्सल केला. आणि अशा प्रकारे भीमथडी जत्रा बघून झाल्याच्या नंतर मी माझ्या मित्रांना चला तुम्हाला चांगला चहा पाजतो असे म्हणून आम्ही भीमथडी जत्रेमधून काढता पाय घेतला.